अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री दुर्गा त्रिशती ग्रंथामधून भुवनेश्वरी स्तोत्र. ओम विश्वेश्वरी जगद्धात्री स्थिती संहारकारिणी श्री विष्णूची मोहिनी तेजस्विनी तुझ नमो. तू स्वाहा तू स्वधा नित्या तू वषटकार स्वरात्मिका सुधा अक्षर तू नित्या मात्रात्मिका तुझ नमो. अर्धमात्रेत स्थित जी शक्ती अतिरिक्त संध्या सावित्री अरक्त जगज्जननी तुझ नमो. करिसी विश्वासी धारण करिसी विश्वाचे पालन अंतिनाश संपूर्ण या विश्वाचा करिसी तू. उत्पन्न करिसी विश्व जेव्हा म्हणती ब्राह्मणी तुझ तेव्हा पालन करिसी विश्व जेव्हा वैष्णवी ऐसे तुझ म्हणती. कल्पांती संहार जेव्हा रुद्राणी म्हणती तेव्हा उत्पत्ती स्थिती लय करणा जगन्माया तुझ म्हणती. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा महादेवी महेश्वरी परमेश्वरी. ऐसी नामे अनंत गुणत्रयाते विभाजित प्रकृती रूपे खेळवीत सर्व जाना विश्वाते. तुझ म्हणती कालरात्री महारात्री मोहरात्री श्री विष्णूचे नेत्रांतरी राहुनी निद्रिस्त त्या केले. ओम ऐं ह्रीं श्रीं क्लीं परमेश्वरी स्वाहा. मनबुद्धी ते अगोचर पहा. विश्वव्यापी विश्वेश्वरी हा महामंत्र तुझा असे. लज्जा तुष्टी पुष्टी शांती क्षमा आणि सद्बुद्धी आत्मस्वरूपाची जागृती तुझ्या कृपे होत असे. खड्गशूल गदा चक्र शंख बाण चाप घोर करी विश्वाचा उद्धार अभय देई भक्ताते. करावया भक्तांचा उद्धार धरी रूपे वारंवार. कमलासनी कोमल सौम्य श्यामल मूर्ती ती शांत सौम्य सुंदर रूप जिचे मनोहर सदैव स्मित मुखावर नित्य राहे जियेच्या. ऐसी तू परमेश्वरी परात्पर अखिलेश्वरी विश्वरूप विश्वेश्वरी आदिशक्ती तुझ नमो. कैसे तुझे स्तवन करू म्हणे ब्रह्मा आपण जगतपालक नारायण त्यासी निद्रिस्त त्वा केले. उत्पत्ती स्थिती लय जो करी ऐसा जो श्रीहरी त्यासी निद्रिस्त करी ऐसा महिमा जयाचा. ऐसी तू माहेश्वरी सर्व देवतांची परमेश्वरी कोण तुझी स्तुती करी ऐसे सामर्थ्य कवनाचे.
अज्ञान आणि अंधकार यांसी दूर करी सत्वर, ना तरी हे भयंकर उत्पात आता माजविती. करी विष्णूसी जागृत, देई बुद्धी तया प्रत, आत्मस्थिती व्हावया प्राप्त, वंदन तू ते करीत असे. ओम शांती शांती शांती.